जय महाराष्ट्र मित्रांनो, भाजपामध्ये उभी फूट, जैसी करणी वैशी भरणी. भाजपने महाराष्ट्रात जे केलं ते त्यांनाच भोगावं लागतंय. महाराष्ट्रात भाजपने उद्धव ठाकरेंची शिवसेना फोडली. ज्या उद्धव ठाकरेंनी, ज्या शिवसेना प्रमुखांनी, बाळासाहेबांनी भाजपला महाराष्ट्रात गेली पंचवीस वर्ष सांभाळलं, लहानाचं मोठं केलं आणि भाजप महाराष्ट्रात वाढली, नवे नवे तर संपूर्ण देशभरात भाजपची सत्ता आली. सत्ता आल्यावर मात्र भाजपने संपूर्ण शिवसेना फोडून शिवसेनेचे दोन तुकडे केले. ठाकरेंचा धनुष्यबाण चिन्ह शिंदेना दिला, हे मात्र लोकांना पटलेलं नाही. आता मात्र भाजपची उलटी गिनती सुरू झाली असून भाजपमध्येच ज्येष्ठ नेत्यांनी आता मोठे बंड केले असून भाजपलाच मोठा दणका दिला आहे आणि नवीन पक्षाची स्थापना केली. जाण जाणून घेऊया भाजपमध्ये कशी पडली उभी फूट. मित्रांनो, भाजपचे एकेकाळचे वरिष्ठ नेते असलेले माजी केंद्रीय मंत्री यशवंत सिन्हा यांनी झारखंड विधानसभा निवडणुकीच्या माध्यमातून राजकारणाच्या प्रवाहात येण्याचं ठरवलं आहे आणि आपला नवीन पक्ष स्थापन केला आहे. त्यामुळे यशवंत सिन्हा यांच्या नेतृत्वाखाली पक्ष स्थापन करण्याचा निर्णय सध्या झालेला आहे. यामुळे भाजपला हा सर्वात मोठा दणका मानला जात आहे. यशवंत सिन्हा यांच्या निर्णयाने भाजपात सर्वात मोठी खळबळ उडवली आहे. भाजपचा सर्वात ज्येष्ठ नेता उठतो आणि आता अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने नवीन पक्ष स्थापन करतो. यामुळे भाजपची संपूर्ण देशभरामध्ये वाताहत होईल काय अशी चर्चा आहे. अटल बि विहार अटल बिहारी वाजपेयी विचार मंच बैठकीमध्ये झारखंडमधील सध्याच्या राजकीय परिस्थितीबाबत चर्चा करण्यात आली आणि नवीन पक्ष स्थापन करण्यात आला. यामुळे यशवंत सिन्हा यांचा हा नवीन पक्ष अटल बिहारी वाजपेयी यांच्या नावाने झारखंडमध्ये निवडणुका लढणार आहे. त्यामुळे भाजपसाठी ही नक्कीच धोक्याची घंटा आहे. भाजपने गेल्या दोन वर्षामध्ये महाराष्ट्रात ज्या प्रकारचं राजकारण केलं, आता तेच त्यांना भोगावं लागतंय. म्हणजे अशा तऱ्हेने देशाच्या राजकारणात भाजप आता बॅकफूटवरती जाऊन त्यांचा पक्ष मात्र देशभरात हरू शकतो. हा यशवंत सिन्हाचा निर्णय मित्रांनो आपल्याला कसा वाटला नक्कीच आमच्या प्रतिक्रिया व्यक्त करा.